काय सांगाल, आज नगराध्यक्षपदाचा तुम्ही फॉर्म भरताय?
आम आदमी पार्टीला सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
चिन्हावर, झाडू या
चिन्हावर, झाडू या चिन्हावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
मोठा आवाज.
ही लढाई कशी असेल, कारण खूप सारे मातब्बर जे आहेत उमेदवार त्यांनी सुद्धा इथे फॉर्म वगैरे भरलाय. राजकीय पक्षातले खूप चांगले चांगले ज्येष्ठ उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत लढाई असेल, काय भूमिका असेल?
आमची भूमिका एकच आहे की बीड शहरामध्ये जे काही लोकांचे प्रश्न प्रलंबित राहिलेले ते सगळे पूर्णपणे सोडवायचे, हाच आमचा प्रामुख्याने मुख्य उद्देश आहे.
काय सांगाल, पूर्ण ताकदीनिशी उभा राहत आहे?
आज बीड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सर्वप्रथम आम आदमी पार्टी उभा राहते. खरं तर आम्ही पाठीमागल्या 10 ते 12 वर्षापासून बीड जिल्ह्याच्या शहराच्या प्रश्नावरती काम करतोय आणि या प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीत आणि वारंवार सत्तेवर येणारे पैसा लाव आणि सत्ता घे या लोकांना हटवण्यासाठी आम आदमी पार्टी या ठिकाणी ताकदीनशी सर्व पॅनलसहित सर्व वार्डांमध्ये उमेदवार उभा करून ठामपणे नगर अध्यक्ष असतील, नगर सदस्य असतील, महिला मंडळांना प्रामुख्यानं स्थान देण्याचं काम आम आदमी पार्टीने केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी शिक्षण असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, ज्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधा पुरवण्याचं काम आम आदमी पार्टी संवैधानिक जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधानामध्ये मानवी हक्क दिला आहे त्या हक्कावरती काम करण्याचं काम आणि नागरिकांना सुखसुविधा देण्याचं काम आम आदमी पार्टी करेल. आणि हे आम आदमी पार्टी माननीय माजी मुख्यमंत्री दिल्ली सरकारचे अरविंद केजरीवाल यांच्या स्वप्नातली नगरपालिका बनवण्याचं काम आम आदमी पार्टी या ठिकाणी करेल आणि हे आमची सर्व टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगलं प्रदर्शन करण्याचं काम करेल आणि जनतेला एक सर्वोत्तम पर्याय देण्याचं काम आम आदमी पार्टीने केलेलं आहे आणि येणारा काळ नक्कीच त्याला सामान्य नागरिक प्रतिसाद देतील ही आम्हाला अपेक्षा आहे.